लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता नंदिनीच्या आनंद निवासचा लिलाव होणार असतो. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा, आता काय होणार उद्या? आनंद निवासचा लिलाव आहे. नंदिनी हे सगळं रडत रडत बोलत असते आणि ती तिथून निघून जाते. नंदिनी निघून गेल्यानंतर जीवा म्हणतो की नंदिनी, उद्या बोली लागेल माझ्या स्वप्नांची आणि मी तुझा आनंद निवास परत मिळवून देईल. आता इकडे लिलावाचा दिवस असतो. भास्कर म्हणतो सगळ्यांना की आता बोलीला सुरुवात होत आहे, लावा सगळ्यांनी बोली. सगळेजण 6 करोड, 5 करोड अशा बोली लावत असतात. तेवढ्यात पाठीमागे सगळ्यात शेवटचा आवाज येतो जीवाचा, 10 करोड. नंदिनी जीवाकडे पाहते. तो जो इन्व्हेस्टर असतो आनंद निवासचा, तो जीवाला म्हणतो की 5 करोडची जागा तू 10 करोडला घेत आहे, तुला खरंच व्यवहार कळत नाही जीवा. जीवा त्या इन्व्हेस्टरला म्हणतो की माझ्या माणसांच्या आनंदापेक्षा मला व्यवहार महत्त्वाचा नाही. आणि अशा पद्धतीने जीवाने आता आनंद निवास परत मिळवलेलं असतं. आणि जीवा नंदिनीकडे आनंद निवासची चावी सुपूर्द करतो आणि म्हणतो की नंदिनी, हा घे तुझा आनंद निवास परत मिळाला तुला. नंदिनीला खूप आनंद होतो. आणि इथेच हा नवीन प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.